नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, पीक विमा अर्जाला मुदतवाढ झालेली आहे. जर अजून तुम्ही पीक विमा रब्बी आता जो येणार आहे त्याचा जर पीक विमा तुम्ही अर्ज केला नसेल तर त्याची वाढ झालेली आहे. बघा, ही आहे शेवटची तारीख. मी तुम्हाला तारीख वगैरे सगळं व्यवस्थित सांगणार आहे. अर्ज कसा करायचा, अर्ज कुठे करायचा आहे, त्याला कागदपत्र काय लागणार आहेत, कोण असणार आहे पात्र, सर्व डिटेल माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. शेवटची तारीख आलेली आहे, आता तारीख वाढलेली आहे, मुदतवाढ झालेली आहे. पीक विमा जर तुम्ही भरला नसेल तर भरून घ्या, कारण खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला असा सगळी डिटेल माहिती आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला कुठलाही उशीर न करता. बघा, रब्बी पिकांच्या विमा नोंदणीची प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपण ज्याला म्हणतो पीक विमा योजना, याची अंतिम तारीख 15 जानेवारी 2025 पर्यंत वाढवली आहे. यापूर्वी ही तारीख 31 डिसेंबर 2024 पर्यंत निश्चित करण्यात आली होती, परंतु प्रतिकूल हवामानामुळे आता शेतकऱ्यांना विमा नोंदणीसाठी अधिक वेळ मिळाला आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचा विमा काढण्यासाठी नवीन संधी मिळणार आहे, जेणेकरून ते त्यांच्या पिकांची नैसर्गिक आपत्ती आणि इतर धोक्यापासून संरक्षण करू शकतील. बघा, तुम्ही जर अजून पीक विमा योजनाचा जो काही रब्बी पिकांचा जो काही विमा नोंदणी आहे ती केली नसेल तर तुम्हाला जी पहिली तारीख 31 डिसेंबर होती ती आता 15 जानेवारी केलेली आहे. तर अजून तुमच्याकडे टाईम आहे 8-10 दिवस, त्या ह्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरून घ्या, अर्ज करून घ्या. कसा करायचा आहे, काय कागदपत्र, सगळी व्यवस्थित डिटेल माहिती सांगणार आहे. फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी, कारण आपण आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या योजना देत असतो. यासोबतच लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या लेकींसाठी अशा महत्त्वाच्या अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पीक विमा अजून अर्ज केला नसेल तर करून घ्या. तर बघा, आता नेमकं पुढची प्रोसेस सांगतोय. राज्यात विविध योजनेसाठी लाभार्थींनी कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे CSC centre याच्यावरती गर्दी होत असल्यानं शेतकऱ्यांना अर्ज आणि कागदपत्र जोडताना सर्व्हिसची गती मंद झाली होती. यामुळे पीक विमा अर्जासाठी 15 जानेवारी 2025 पर्यंत मुदतवाढ झाली आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही CSC सेंटरवर जाताय किंवा आधार कार्ड सेंटरवर जाताय, तिथं फॉर्म भरायला गर्दी असल्यामुळं तिथं लोकांना उशीर झाला, त्यामुळे त्यांची मुदतवाढ केलेली आहे. तर या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, जे आधीच्या विहित अंतिम तारखेच्या आत त्यांचा पीक विमा नोंदणी करू शकले नाहीत. पोर्टलवर पीक विमा नोंदणी डेटा अपलोड करण्याची संधी अंतिम 30 जानेवारी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणीही टेन्शन घेऊ नका, सगळं डिटेल तुम्हाला आता व्यवस्थित आता सगळं होणार आहे. बघा, प्रधानमंत्री फसल म्हणजेच विमा योजना काय आहे थोडक्यात सांगतो आणि अर्ज कुठे करायचा आहे लगेच सांगतो आणि कागदपत्र काय आहे. बघा, आत्तापर्यंत जर तुम्ही विमा योजना भरला नसेल तर ही काय आहे बघा. 18 फेब्रुवारी 2020 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी PM फसल विमा योजना सुरू केली. ही योजना सुरू करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे. अतिवृष्टी, उच्च तापमान, आर्द्रता आणि दव यासारख्या परिस्थितीत शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. हे टाळण्यासाठी प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अत्यल्प पैसे देऊन त्यांचा पीक विमा काढण्याची सुविधा मिळते. म्हणजे तुमच्या जर समजा अतिवृष्टी झाली किंवा काय दुष्काळ आला तर तुमच्या पिकाचा जर विमा तुम्ही काढलेला असेल तर तुम्हाला तिथं पैसे सरकारकडून भरघोस मिळतात. आता बघा, अर्ज कुठे करायचा सगळं व्यवस्थित सांगतोय. बँकेच्या शाखेतून अर्ज करण्यासाठी तुम्हाला जवळच्या बँकेच्या शाखेत जाऊ शकताय. बघा, तुम्ही जर बँकेतून करायचं असेल जवळच्या बँकेच्या शाखेत जाऊन तुम्ही करू शकता. याशिवाय अधिकृत वेबसाईटद्वारे अर्ज करण्यासाठी तुम्हाला ही वेबसाईट आहे बघा, https pmfby.gov.in यावर जाऊन अर्ज करू शकता. तुम्ही कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन क्रमांक 14447 वर देखील संपर्क साधू शकता. PM crop इन्शुरन्सच्या नोंदणीसाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे, बँक पासबुकचा फोटो, त्याची कॉपी, जमिनीशी संबंधित कागदपत्रे असणं आवश्यक आहे. आता मी तुम्हाला सांगितलं आहे फॉर्म कुठं भरू शकताय, तर तुम्ही जवळच्या बँकेत जाऊन भरा किंवा या वेबसाईटवरती जाऊन भरा किंवा तुमचं CSC centre असेल तिथं जाऊन भरा, आधार सेंटर असेल तिथं जाऊन भरा. आता तुम्हाला काय हेल्प पाहिजे असेल तर या नंबरवरती कॉल करून तुम्ही विचारू शकता की खरंच ही योजना आहे का, काय असतं सगळं हे तुम्ही विचारू शकता. याच्यापुढे तुम्हाला जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते बघा, आधार कार्ड पाहिजे, बँक पासबुक पाहिजे आणि जमिनीचा जो सातबारा वगैरे आहे या अशा सगळ्या गोष्टी तुमच्याकडं पाहिजे आहेत. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्ही अर्ज करू शकताय आणि अर्ज केला नसेल तर पटकन करून घ्या, कारण आता तारीख फक्त 15 तारीखच आहे, 8 दिवसातच तारीख संपणार आहे. त्यामुळं पटकन हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. बघा, शेतकरी मित्रांना शेअर करा, कारण आपला शेतकरी असेल तरच आपण असणार आहोत. त्यामुळं आपल्या शेतकरी राजाला आपण माहिती देणं खूप गरजेचं आहे, कारण भरपूर जणांना माहीत नसतं आणि माहिती न झाल्यामुळं त्यांना तिथं प्रॉब्लेम होतो. तर अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. बघा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला मोफत माहिती मिळते, इथं मोफत माहिती तुमच्या मोबाईलवरती आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय महाराष्ट्र.